कोर्टाचे नियम, शोवर बंदी, रणवीर अलाहाबादियाचं करिअर संपणार का? इंडिया गॉट लेटेंट या शोमध्ये अश्लील कमेंट केल्याच्या प्रकरणामुळे ranveer allahbadia या वादामध्ये अडकला. त्याच्यावर सगळ्याच बाजूने टीका व्हायला लागली, पण देशाच्या विविध भागातून त्याच्यावर आणि समय रैनावर अनेक एफआयआर नोंदवण्यात आल्या. याच संदर्भात रणवीर अलाहाबादियाने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. त्याचं म्हणणं होतं की त्याच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी जे एफआयआर झाले आहेत ते एकत्र करून एकाच ठिकाणी त्याच्यावर सुनावणी होईल. याच संदर्भात मंगळवारी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन कोटेश्वर सिंग साहेब यांच्या खंडपीठाने रणवीर अलाहाबादची त्याच्या याचिकेवर सुनावणी केली. रणवीरवर यानंतर या प्रकरणासंदर्भात कुठे एफआयआर केली जाऊ नये असे आदेश कोर्टाने दिले आहेत. कोर्टाने रणवीर अलाहाबादियाला अटक होण्यापासून दिलासा दिला असला तरी कोर्टाने त्याच्यावर बरेच निर्बंध लादले आहेत. त्यामुळे रणवीरला आता त्याचे शोज करता येणार नाहीत का, असा प्रश्न सर्वांना पडला आहे. सुनावणीमध्ये नेमकं काय म्हटलं आहे? कोर्टाच्या अटीमुळे रणवीरचं करिअर संपणार का? रणवीर नंतर समयचंही करिअर धोक्यात येणार का? आणि या प्रकरणामुळे आता यूट्यूबरसाठी नवा कायदा येणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगणारा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओवर आला आहात तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी कोर्टाने सुनावणी दरम्यान नक्की काय म्हटलंय ते बघूया. समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये बायकांबद्दल अश्लील टिप्पणी केल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले. त्यानंतर रणवीर अलाहाबादियावर गुवाहाटी, मुंबई, जयपूर या ठिकाणी 3 एफआयआर नोंदवल्या गेल्या. 10 फेब्रुवारीला गुवाहाटीमध्ये रणवीर शोमध्ये अश्लीलतेला प्रोत्साहन, लैंगिक आणि अश्लील चर्चेत सहभाग घेतल्यामुळे गुन्हा दाखल झाला. त्यानंतर 11 फेब्रुवारीला मुंबई पोलिसांच्या सायबर शाखा आणि खार पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा नोंदवला. तर तिसरा एफआयआर 17 फेब्रुवारीला जयपूरच्या जय राजपुताना संघाने नोंदवला. त्यावरूनच रणवीरने 14 फेब्रुवारीला याचिकेद्वारे देशभरात नोंदवलेल्या सर्व एफआयआरची सुनावणी एकाच ठिकाणी व्हावी आणि व्हावी, अटकेपासून दिलासा मिळावा आणि या प्रकरणात धमक्या मिळत असल्याने वैयक्तिक संरक्षण मिळावे अशी मागणी केली होती. रणवीरच्या याच याचिकेवर मंगळवारी सुनावणी पार पडत यानुसार इंडिया गॉट लेटेंट या प्रकरणावर रणवीर विरुद्ध आता कोणताही नवीन FIR दाखल केला जाणार नाही. आधीच दाखल असलेल्या खटल्यावर सुनावणी केली जाईल. तसेच तीनही FIR मध्ये रणवीरला अटकेपासून दिलासा मिळालेला आहे. या प्रकरणाचा अंतिम निर्णय येईपर्यंत रणवीरला न्यायालयाकडून संरक्षण मिळेल असं सांगण्यात आलं आहे. रणवीरला मिळालेल्या धमक्या आणि त्याला वाटणारा धोका यासाठी तो मुंबई आणि आसामच्या पोलिसांची मदत घेऊ शकतो असे कोर्टाने म्हटले आहे. थोडक्यात कोर्टाने रणवीरच्या तीनही विनंत्या मान्य केल्या असल्या तरीही कोर्टाने त्याच्यावर काही अटीही घातल्या आहेत. जेव्हा जेव्हा रणवीरला चौकशीसाठी बोलवले जाईल तेव्हा तेव्हा त्याला तातडीने उपस्थित राहावं लागेल. तपासात तो पोलिसांना संपूर्ण सहकार्य करेल, पण त्यावेळी त्याच्यासोबत पोलीस ठाण्यामध्ये कोणीच वकील असणार नाही. या प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत त्याला देशातून बाहेर जाता येणार नाही. रणवीरला त्याचा पासपोर्टही ठाणे पोलीस स्टेशनमध्ये जमा करावा लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे कोर्टाच्या पुढील आदेशापर्यंत रणवीर किंवा त्याची टीम कोणत्याही प्रकारचा पॉडकास्ट किंवा शो बनवू शकणार नाही, अशा प्रकारच्या अटी रणवीर अलाहाबादियावर घातल्या आहेत. कोर्टाने रणवीरला फटकारलं आणि त्याच्या पॉडकास्टवरही निर्बंध घातले. त्यावरून आता रणवीरचं करिअर संपणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. याबाबत वकिलांचं म्हणणं असं आहे की कोर्टाने रणवीरला आता जी पॉडकास्ट आणि शो करण्यावर बंदी घातली आहे ती तात्पुरत्या स्वरूपाची आहे. ती बंदी जी कोर्टाने घातलेली आहे ती तात्पुरत्या स्वरूपाची बंदी असेल. सुनावणी पूर्ण झाल्यानंतर रणवीर कोर्टाकडे एक अर्ज करून पुन्हा न्यायालयाकडून शो किंवा पॉडकास्ट बनवण्याची परवानगी मिळवू शकतो. म्हणजे आता जी बंदी घातली गेली आहे न्यायालयाकडनं ती तात्पुरत्या स्वरूपाची आहे. या प्रकरणाची सुनावणी झाल्याच्या नंतर रणवीर एक अर्ज देऊन कोर्टाकडे विनंती करू शकतो त्याचा पॉडकास्ट आणि शोज पुन्हा चालू करण्यासाठी. पण त्यासाठी इतर कोणत्याही व्यक्तीने रणवीरच्या शोवर बंदी घालण्यासाठी याचिका दाखल केली असती तर त्याच्यावर कायमची बंदी घालण्याचा निर्णय घेतला जाऊ शकत होता, असंही सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर संविधानाचं कलम 19 आणि 21 देशातील प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्र आणि जगण्याचा अधिकार देतं, त्यामुळे रणवीर त्याचं काम पुन्हा सुरू करू शकतो.
परंतु या सगळ्याचा नकारात्मक परिणाम नक्कीच त्याचा सोशल मीडियावर झालेला आहे. या सर्व प्रकरणाचा त्याच्या सोशल मीडिया चॅनलवर फारच नकारात्मक परिणाम झालेला आहे. या प्रकरणानंतर त्याने लोकांच्या भावना दुखावल्या असल्यामुळे त्याचे फॉलोअर्सही कमी झाले आहेत. येत्या काळात त्याचे शो सुरू जरी झाले तरी आधीसारखा लोकांचा आदर आणि रिस्पॉन्स त्याला मिळेल का बाबत शंका व्यक्त केली जाते. एकीकडे रणवीरच्या याचिकेवर सुनावणी होऊन त्याला अटकेपासून सूट मिळाली असली तरी त्याच्यावर 7 कलमांच्या अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. या कलमाच्या अंतर्गत केवळ रणवीरवरच नाही तर समयवर देखील गुन्हा दाखल झालेला आहे. या कलमांतर्गत त्यांना कोणती शिक्षा होऊ शकते ते आपण थोडक्यात पाहूया. रणवीरवर दाखल करण्यात आलेल्या कलमानुसार अशा व्यक्तीला 2 वर्षाचा तुरुंगवास आणि 5,000 रुपयांचा दंड होतो. जर असा गुन्हा करण्याची त्या व्यक्तीची दुसरी वेळ असेल तर ही तुरुंगवासाची शिक्षा 5 वर्षाची आणि 10,000 रुपयाचा दंड होऊ शकतो, अशी शिक्षा कोर्ट देऊ शकतो. कोणत्या कलमांतर्गत रणवीरला कोर्ट शिक्षा सुनावू शकतो हे येणाऱ्या काळात कळेलच. मात्र ही सगळी 7 कलमं एकत्र केली तर जास्तीत जास्त 10 वर्ष आणि किमान 3 महिने तुरुंगवास असं बोललं जात आहे. भारत सरकारने 2021 मध्ये काही मार्गदर्शन तत्त्वे तयार केली होती. कोणत्या प्रकारचा कंटेंट दाखवला जाऊ शकतो, कोणत्या प्रकारचा कंटेंट प्रकाशित व्हावा याबाबत या मार्गदर्शन तत्वामध्ये स्पष्टीकरण दिलं होतं. याच आधारावर गेल्या वर्षी अश्लील कंटेंट दाखवणाऱ्या काही ॲप्सवर बंदी घालण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयात अशा प्रकारच्या अनेक याचिका प्रलंबित आहेत, ज्यामध्ये सोशल मीडिया कंटेंटबाबत कायदा करण्याची विनंती करण्यात आलेली आहे. संसदेला कायदा करण्याचा अधिकार आहे, मात्र अशा प्रकारच्या कंटेंटवर मर्यादा घालणारा कायदा केला पाहिजे का, याबद्दल तुम्हाला काय वाटते? म्हणजे आता जे जे सोशल मीडियावर, यूट्यूबवर इकडे तिकडे जे जे कंटेंट टाकले जातात तर यावर कायदा आला पाहिजे का? तर याबाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं की या माध्यमातून आपण जे सोशल मीडियावर जे जे कंटेंट असतात त्याला पण काही मर्यादा पाहिजे, काही सीमा पाहिजे? तुमचं याबाबतीत काय मत आहे ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून सांगा. या व्हिडिओबाबत तुमच्या ज्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट करून सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण आणि दमदार माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.